जय भीम. माता भीमाईच्या अंतिम समयी माता भीमाईला एकच चिंता सतवते की सर्वात लहान आणि माझा लाडका भीमाबाळ मी गेल्याच्या नंतर कसं होईल, म्हणून आत्या मीराबाईकडून भीमाई वचन घेतात आणि मीराबाईला सांगतात की माझ्या भीमाबाळ थोडा हट्टी आहे, चिडखोर आहे आणि याला चांगलं सांभाळा, याला चांगलं शिक्षण द्या आणि याला जीव लावा आणि याला जपा, असं सांगतात. ऐका ह्या गीतातून काय म्हणतात भीमा.
माझ्या सांभाळा लाडक्या जिवीच्या जीवा, माझ्या सांभाळा लाडक्या जिवीच्या जीवा, जपाव भिवा, जपाव भिवा, जपाव भिवा, जपाव भिवा. माझ्या पाठी करा प्रतिपाळ, लावा ही माया सांज सकाळ. माझ्या पाठी करा प्रतिपाळ, लावा ही माया सांज सकाळ. इतिहास जगाचा घडविल नवा, जपाव भिवा, जपाव भिवा, जपाव भिवा, जपाव भिवा. विनंती तुम्हाला अहो वंसबाई, व्हाव तुम्हीच आता पाडसाची गाई. विनंती तुम्हाला अहो वंसबाई, व्हावे तुम्हीच आता या पाडसाची गाई. हे काळीज काळजाच्या घडात ठेवा, हे काळीज काळजाच्या घडात ठेवा, जपाव भिवा, जपाव भिवा.
वचन हे माझे मनी रुजवावे, शिक्षण तयाचे पूर्ण करावे. वचन हे माझे मनी रुजवावे, शिक्षण तयाचे पूर्ण करावे. सक पाळ कुळीचा असे हा दिवा, सक पाळ कुळीचा हा असे हा दिवा. जपाव भिवा, जपाव भिवा, जपाव भिवा, जपाव भिवा. जय भीम.